नमस्कार, श्री प्रतिरामराज YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कॅन्सर या आजाराबाबत. कर्करोग कॅन्सर हा शरीरातील पेशीच्या अनियंत्रित वाढीमुळे उद्भवणारा रोग आहे. प्रत्यक्षात कॅन्सर म्हणजे एक रोग नाही. 200हून अधिक प्रकारचे कॅन्सर आज ठाऊक आहेत. कॅन्सर कोणत्याही पेशीमध्ये, कोणत्याही ऊतीमध्ये आणि अवयवामध्ये होऊ शकतो. कारणे: अनेक प्रकारची पर्यावरणीय कारणे, तंबाखूमध्ये असलेली रसायने, सूर्याची अतिनील किरणे, अन्नातील विषारी रसायने, संसर्गजन्य घटक, अल्कोहोलमध्ये असलेली रसायने, बेन्झीन, आर्सेनिक इत्यादी गोष्टी कॅन्सर होण्यासाठी कारणीभूत आहेत. लक्षणे: विष्ठेतून रक्त येणे, रक्ताची कमतरता, ॲनिमिया, खोकला बरा होत नसेल तर आराम करूनही थकवा न जाणे, गिळताना त्रास होणे.
हा आजार श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटलमध्ये रिसर्च करून बनवलेल्या औषधांमुळे पूर्णपणे बरा होतो. श्री प्रतिरामराज होमिओपॅथीचे उपचार व्यवस्थित घेतल्यास आजाराचे समूळ उच्चाटन होते. श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक औषधांचा कोणताही साईड इफेक्ट नाही. लहान मुले, गर्भवती महिला आणि वृद्धांसाठी श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक औषधे पूर्णपणे सुरक्षित आहेत. श्री प्रतिरामराज होमिओपॅथिक हॉस्पिटल व रिसर्च सेंटरमध्ये विना ऑपरेशन होमिओपॅथिक उपचाराने आजार बरे केले जातात. आणि पुन्हा भेटूयात पुढील भागात अशाच आरोग्यदायी व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. सल्ला व मार्गदर्शनासाठी मिस कॉल द्या 7378696922, 7378696933. संपर्क क्रमांक 9423842984. Website www.shripratiramrajhomeopathy.website2.me, YouTube channel Shri Pratiramraj homeopathy, Facebook Shri Pratiramraj homeopathy.